हाय, हॅलो, नमस्कार फॅमिली, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मजेतच राहा. आम्ही सुद्धा एकदम मजेत. आज आहे आमच्या सुट्टीचा दिवस. मिथिलाला पण सुट्टी आहे, मला सुद्धा सुट्टी आहे. तर आज आहे ना आपण असाच थोडा <laughs> म्हणजे आज नेहमी कसं मिथिलाची स्कूल असते, माझंसुद्धा काम असतं, त्याच्यामुळे एकदम धावपळ धावपळ असते. सकाळी लवकर लवकर आवरायचं असतं, हिला स्कूलला पाठवायचं असतं, प्लस मला लॉग इन करायचं असतं. असं सगळे काही धावपळीची कामं असतात. त्या धावपळीच्या कामामध्ये मला डेली व्लॉग टाकणंसुद्धा पॉसिबल होत नाही. आणि आजचा डेली व्लॉगचा मी खूप दिवसांनी व्हिडिओ शूट करते आहे. म्हणजे रेसिपीचेच व्हिडिओ मी घरामध्ये शूट करत होती. एक दोन जे पण व्हिडिओज तुम्हाला टाकले ते रेसिपीचेच व्हिडिओ टाकलेत. आणि असं डेली व्लॉगचं किंवा कुठे बाहेर फिरायला जाणं वगैरे खूप दिवस आपलं झालं नाही आहे. काय आणलंय दाखवायला? पेंटिंग. हां, आणि तुमची मुलंसुद्धा असंच करतात का मला सांगत राहा, म्हणजे सांगा तुम्ही. ही म्हणजे हिला आता <laughs> खूप असं झालंय की बुक्स तिच्या हातामध्ये भेटले, कलर भेटले, सीझर भेटली की ती ना असं पेंट करणं किंवा कट करणं आता या वयामध्ये जास्त आहे.
आणि हे पण आहे
बघा हे बनवलंय मारुती स्वारी, बजरंगबली, मारुती स्वारींची तिने फ्रे हे बनवली आहे, पेंटिंग बनवली आहे, पण छान बनवली आहे.
बजरंगबली. मोबाईल.
जे पण बनवले चांगलं बनवलं आहे. म्हणजे आतापासून आणि मी तिला काही बोलतसुद्धा नाही, कारण आता हे त्यांचं वयच आहे की असं काही ना काही ॲक्टिव्हिटी करत राहण्याचं. त्याच्यातूनच मुलं अशी क्रिएटिव्ह होतात. तर तुमची पण मुलं जर असं काही पेपरने कट करून किंवा असं रेघोट्या मारून किंवा ड्रॉ करून असं काही काढत असतील या वयामध्ये, तर त्यांनासुद्धा तुम्ही काही बोलू नका. हे बघा, <laughs> हे बघा काय बनवलं, वॉच बनवलं आहे तिने. हे बनवलं आहे तिच्यासाठी आणि हे बनवलं आहे आमच्या कियूसाठी. कियान जो आमच्याकडे छोटा येतो आमचा शेजारी छोटा बाबू, त्याच्यासाठी बनवलं आहे तिने हे छोटं वॉच.
बाबू.
आणि हे मोठं वॉच तिने तिच्यासाठी बनवलं आहे. मला माझी आठवण आली लहानपणी आहे ना, मी सुद्धा काय करायचे माहिती आहे का, अशी पेज वगैरे म्हणजे पेज वगैरे फाडून आहे ना असे थोडंसं ड्रॉ करून त्याच्यावरती म्हणजे असे वरती शर्ट खाली पॅन्ट असे कपडे बनवायची.
काय? हं?
मला हे खूप सारा शौक होता कपडे बनवायचा. आणि मला आता लहानपणी होता कपडे बनवायचा शौक होता तेव्हा, आणि आता मला कपडे खूप जास्त कपडे घ्यायचा शौक आहे. म्हणजे तर मी असं काय काय बनवत राहायचे आणि ते स्टिक करत राहायचे. तसे तिला पण सवय लागली आहे आणि खूप सारा पसारा घालून ठेवते, खूप सारं असे पेपर कट करून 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 ठेवते. सीझरने चांगल्या चांगल्या वह्यांची नोटबुकची वाट लावून टाकते. पण थोडंसं ओरडते तिला असं का करतेस, पण जाऊ दे, एकच तिची रबुक दिली आहे त्याच्यावरच ती काय ना काय करत असते. त्याच्यातूनच आता हे मुलांचं माइंड कसं आहे, क्रिएटिव्ह माइंड आहे, त्याच्यामुळे आता त्यांना आहे ना हे सगळ्या गोष्टी करतात करत करतच त्यांना पुढचं पुढचं आठवत जातं. बा आता हे त्यांनी तिने आता वॉच तयार केलं आहे, तर वॉच कट करता करता तिच्या अजून माइंडमध्ये काहीतरी वेगळं येईल, ते अजून ती वेगळं करू शकते. त्याच्यामुळे तुमची जर मुलं असं काही करत असतील तर त्यांना तुम्ही जास्त म्हणजे ओरडू वगैरे नका. त्यांचं ते क्रिएट ते जे करत असतील त्यांना तुम्ही स्टॉप करू नका. त्यांना काय करतायत ते करू दे, एवढं काय फारसं आपलं नुकसान ते करत नाही आहेत. तर हे झालं मुलांचं. आणि आता मी एक तुम्हाला jugad दाखवणार आहे.
काय काय मग?
मी जी मी जी झाडं लावली आहेत ना बाहेर, मी खूप खूप सारे दिवस मी तुम्हाला सांगत होते की मला आधी चिमण्या फार आवडायच्या.
पिशवी लावले.
म्हणजे चि सगळ्यात जास्त म्हणजे जे पक्षी असतात ना त्याच्यामध्ये मला जास्त चिमण्याच आवडायच्या, त्यांचा चिवचिवाट वगैरे. पण नंतर मी माझ्या गॅलरीमध्ये झाडं लावल्याच्या नंतर तर दुसरं कुठलीच फुलं खात नाहीत, फक्त जास्वंदीचीच फुलं खातात.
मग पिशवी.
जास्वंदी, अरे गप ना, मला बोलू दे ना. जास्वंदीच्याच फुलांच्या कळ्या असतात ना, जरा कळी आली ना, म्हणजे जास्वंदी कळीतून अशी थोडी बाहेर आली ना, अशी रेड रेड कलर दिसायला लागला थोडासा, की ती येऊन बरोबर खाऊन पूर्ण तो आतला लालवाला भाग पूर्ण खाऊन जाते. आणि मग आपली मग काय नुकसान होतं ना आपलं, मग काय उपयोगच नाही आपण एवढी मेहनत करून झाडांना पाणी घालून, किंवा आपल्याला तेच तर बघायचं असतं कधी फुलं लागतात. आणि आपल्या झाडावरती, आपण लावलेल्या झाडावरती एक जरी फूल आलं, एक जरी कळी आली तरी आपल्याला किती आनंद होतो. कारण आपल्याला इथे सिटीमध्ये, शहरामध्ये असो किंवा गावामध्ये असो, कुठेही असो, आपण जे लावलेलं असतं त्याच्यावरती एक जरी फूल किंवा एक जरी फळ आलं तरी त्याचं आपल्याला खूप सारं कौतुक असतं. तर या चिमण्या आहेत ना, माझ्याकडे एकूण तीन जास्वंदीची झाडं आहेत. एक लाल कलरचं आहे, एक गुलाबी आहे आणि एक असं मोती कलरचं आहे, असं व्हाईट मोती. तर त्याची ती तिन्ही लागतात चांगली छान प्रकारे, त्यांना कळ्या येतात मस्त. आणि त्या कळ्या आल्या रे आल्या की चिमण्या खाऊन टाकतात. तर मी एक jugad केलाय, तोही तुम्हाला दाखवते, कारण तुम्हाला उपयोगी पडू शकतो. तुमच्या इथे जर असं काही असेल, चिमण्या येऊन जर तुमच्या इथे जास्वंदीची जा कळ्या वगैरे किंवा तुमच्या आदर काही खात असतील तर तुम्हाला थोडीशी आयडिया येईल. म्हणजे एवढी काही मोठी आयडिया नाही, पण मी जे पण बेसिक jugad केलाय ते तुमच्याशी शेअर करते. चला आपण बघूया.
आता तुम्हाला मी jugad दाखवते. हे बघा किती साऱ्या पिशव्या लावल्यात मी. हे बघा, हे आपलं जास्वंदीचं झाड आहे, ह्याला सुद्धा पिशवी लावलेली आहे. बघा इथे या एका झाडाला मी दोन पिशव्या लावल्यात. हे बघा, एक इथे लावली आहे, एक इथे लावली आहे. आणि हे आपलं दुसरं जास्वंदीचं झाड आहे, त्याला सो <laughs> तिला त्याला सुद्धा बघा मी इकडे पिशवी बांधून ठेवली आहे. आणि हे आपलं तिसरं आहे जास्वंदीचं झाड आहे, बघा ह्याला सुद्धा पिशव्या लावल्यात. आणि मी त्या का लावल्यात, कशासाठी लावल्यात, कशा लावल्यात ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आता इथे मी पिशवी बांधून ठेवली आणि याला इथे असं मध्ये फाडलंय सुद्धा, होल पाडलाय त्या पिशवीला. आणि त्या पिशवीमध्ये आहे आपलं काय बोलतात ते <laughs> काय बोलतात त्याला, या पिशवीमध्ये आहे खजिना. हे बघा, बघू शकताय तुम्ही, कळ्या आहेत इथे, कळी आहे. ही आहे ना गोल्डन मोती, मोती कलर आहे या जास्वंदीचा. अजून एक कळी होती रे इथे कुठेतरी, कुठे गेली, खाल्ली की काय चिमणीने. याच फांदीला दोन कळ्या होत्या. कुठे गायब झालीस ग बाई. हा, तर इथे ही एक मोठी कळी आहे, दुसरी मला सापडत नाही, दुसरी पण होती. तर हे बघा, हा जो होल पाडून ठेवलाय ना मी, तो असा उलटा करून उलट्या साईडने ठेवायचा, असं नाही ठेवायचं, नाही तर चिमणे इथे बसून सुद्धा खाऊ शकतील. हे बघा, असं पलटी करून ठेवते मी. थोडंसं पिशवीला होल पाडून ठेवायचं जेणेकरून आतमध्ये हवा गेली पाहिजे. आणि हे बघा, ह्या सुद्धा ह्या सुद्धा पिशवीला मी लावले, ह्या सुद्धा झाडाला मी पिशव्या लावलेल्या आहेत. आणि ह्याच्यामध्ये सुद्धा
तिकडे पण लावले
ह्याच्यामध्ये सुद्धा आतमध्ये कळ्या आहेत. हे बघा, तुम्हाला दिसत असतील.
आणि होल पण केले पाणी
आणि होल करून ठेवायचा थोडासा, म्हणजे जर जेणेकरून आतमध्ये त्यांना हवा वगैरे लागली पाहिजे.
आणि पाणी पण टाक.
<clears throat> तर असं असा jugad मी केलेला आहे. आणि इकडे मिथिला मॅडमचं पाणी घालणं चालू आहे. झाडांना फवारा मारणं तर आम्हाला ऑलवेज फेवरेट आहे, बघू शकताय. तर असा jugad मी काहीसा केलेला आहे चिमण्यांपासून वाचण्यासाठी. तर तुम्हाला जर असा काही त्रास असेल, तुम्हाला जर असा काही त्रास असेल चिमण्यांपासून, तुम्हाला वाटत असेल की कळ्या वगैरे किंवा झाडं वगैरे तुमची खात असतील चिमण्या, <laughs> तर तुम्ही असा jugad तर तुम्ही असा jugad करू शकता. आई गो, लागलं जोरात बसली तर. काही ना काही होतच असतं मला. जेवण करताना चटके लागतात, बसता उठता चालताना काही ना काही होतच असतं. तर असं तुम्ही jugad करू शकता. जर तुम्हाला <laughs> माझी आयडिया आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती आपल्या नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा मंडळी. आता आपले फाय हंड्रेड तर क्रॉस झालेच आहेत, वन केपर्यंत होतील. थोडं वॉच टाईमसुद्धा आपलं कंप्लीट होत आलं आहे. अजून थोडा सपोर्ट तुमचा असू देत, असंच प्रेम तुमचं आपल्या व्हिडिओवरती असू देत. नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत जाईन, तुमच्यासोबत शेअर करत जाईन. तर असं काहीसं आहे. आता आपल्याला हे सुद्धा येणार आहे, हळदी कुंकू वगैरे चालू होणार आहे आपल्या महिलांचे सण खास आवडीचे. तर त्याच्यासाठी जे हळदी कुंकवाचे हे वगैरे लागतात ना, हळदी कुंकूला आपण वाणं देतो जी अफोर्डेबल असतात असंच आपण बघत असतो. तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्हाला ऑनलाईन काहीतरी युनिक घ्यायचं असेल तर मिशोवरती खूप सारे हळदी कुंकू वाण अवेलेबल आहेत. ते मी ॲक्च्युली आहे ना तुम्हाला दाखवण्यासाठी ऑर्डर केले होते चार पाच वाणं चार पाच प्रकारची. म्हणजे त्यांचा सेट असतो, बाराचा सेट असतो किंवा सहाचा सेट असतो. अशा छान छान आपल्या कॅ कॅरी बॅग्स असतात, म्हणजे कॉटनच्या हां का कॅरी बॅग असतात, त्याच्यावरती गणपती बाप्पाचं किंवा अदर कोणतेही छान छान फोटोज असतात त्याच्यावरती. म्हणजे त्या तुम्ही जर तुम्हाला असं कुठे जायचं आहे लग्नासाठी किंवा असं कोणत्या फंक्शनसाठी जायचं आहे तर तेव्हासुद्धा तुम्ही ती कॅरी करू शकता बॅग. अशा बॅगसुद्धा तुम्ही देऊ शकता युनिक. नेहमी नेहमी काय प्लास्टिक वगैरे द्यायचं ना, म्हणजे सगळ्यांनाच ते आता नाही कुणाला आवडत. आणि प्लास्टिकचा वापर जर तुम्हाला नसेल करायचा तर तुम्ही ते बघू शकता. प्लस त्याच्यावरती आहे ना मिशोवरती अवेलेबल आहेत हळदी कुंकवाचे छान छान करंडेसुद्धा आहेत मस्त मस्त, ते सुद्धा तुम्ही हे करू शकता, म्हणजे देऊ शकता. मी तुम्हाला साईडला फोटो जॉईन करून दाखवते की तिकडे अवेलेबल आहेत ते. मी ॲक्च्युली ऑर्डर केलं होतं तुम्हाला दाखवण्यासाठी, पण ते आहे ना म्हणजे मी जिथे इथे अवेलेबल आहे तिथपर्यंत ते येत नाही आहेत. त्याच्यामुळे मला ॲक्च्युली थोडं काम आहे ऑफिसचं, तर मी बाहेर जाणार आहे दोन चार दिवस. तर त्याच्यानंतर त्याच्यामुळे ते मला मिसमॅच होतं आहे ती डिलिव्हरी डेट आणि मी इथे अवेलेबल असण्याची डेट. नाही तर मी त्याच्यावरती व्हिडिओ तुम्हाला बनवले असते. मी ऑर्डर करून कॅन्सल केलेले आहेत त्या वस्तू. तर मी तुम्हाला आता ते सांगते आणि ते साईडला मी फोटोसुद्धा अटॅच करेन करते. प्लस तुम्हाला सांगते, आपण ज्या साड्या ठेवतो ना त्या बॅग्स असतात साड्या स्टोअर करण्यासाठी आपली एक एक, त्या बॅगसुद्धा तुम्हाला अफोर्डेबल प्राईजमध्ये मिळून जातील. त्यासुद्धा तुम्हाला बारा बाराचा किंवा सहाचा सेट मिळतो, त्यासुद्धा तुम्ही एक एक देऊ शकता. आपण अशा किती लिमिटेडच लेडीजला बोलवतो ना हळदी कुंकवासाठी, तर ते तुम्हाला बरं पडेल द्यायला. प्लस नथ, ज्या आपण नथ वेअर करतो साडीवरती, ट्रेडिशनल नथ असते, तीसुद्धा एक एक छान छान नथ मस्त अफोर्डेबल प्राईजमध्ये आणि छान छोट्याशा पॅकिंगमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे तिथे. तर तुम्ही आताच ऑर्डर करून ठेवलं तर तुम्हाला हळदी कुंकूला द्यायला बरं पडेल.
सर्दीतून कफ झालाय मॅडमला. कफ आला की फक्त कफ आला की हे नाही करायचं, म्हणजे असं थुंकून वगैरे नाही टाकायचं, ते असंच माहितीच असेल तुम्हाला मुलांचं. तर अशा गोष्टी आहेत काही. प्लस तुम्हाला सांगते त्याच्यामध्ये एक आपली नथ झाली, आपल्या कुंकवाचे करंडे पण एवढे छान छान आहेत त्याच्यामध्ये. प्लस तुम्हाला सांगते कॅरी बॅग झाल्या आणि एक मी हां पाउचेस आहेत खूप छान छान, मोबाईल आणि पैसे वगैरे ठेवण्यासाठी आपले जसे लांबवाले पाऊच आहेत त्याच्यावरती छान एम्ब्रॉयडरीचं डिझाईन केलेलं आहे, ते पाऊचसुद्धा त्याच्यावरती अवेलेबल आहेत. तर ते सुद्धा अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्हाला आहेत तिथे. सहाचे किंवा बाराचे पीसेस जसे तुम्हाला पाहिजे तसे मिळून जातील त्याच्यावरती. तर तुम्ही त्याच्यावरती ऑर्डर करा, अफोर्डेबल प्राईजमध्ये तुम्हाला मिळतील. जर तुम्हाला आवडले तर तुम्ही ठेवून घ्या, नाही आवडले तर तुम्ही रिटर्नसुद्धा करू शकता. त्याच्यावरती रिटर्न पॉलिसीसुद्धा आहे, तुम्हाला इझिली तुम्ही रिटर्न करू शकता. जर तुम्हाला असं काहीतरी युनिक द्यायचं आहे, सगळ्यांपेक्षा छान असं युनिक द्यायचं आहे तर तुम्ही देऊ शकता त्याच्यामध्ये. कारण मार्केटमध्ये सुद्धा असतात, मार्केटमध्ये सुद्धा सगळ्या काही वस्तू आपल्याला अवेलेबल असतात, पण कसं मार्केटमध्ये आता तेच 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 सगळ्यांना सगळे तेच देतात. मार्केटमध्ये छोटे छोटे हळदी कुंकवाचे करंडे किंवा आणखीन काही कटोरी, ते टोपले वगैरे आपण सगळं काय देतो, ते आजकाल कॉमन झालेलं आहे. तर हे तुम्हाला ऑनलाईनमध्ये छान युनिक युनिक तुम्हाला मस्त मस्त अशा वस्तू तिथे अवेलेबल आहेत. मीशोवरती त्या दिवशी मी सर्च केलं आणि ऑर्डरसुद्धा केलं होतं, पण ॲक्च्युली मला लवकर करायला पाहिजे होतं, पंधरा दिवस आधीच. डिलिव्हरी खूप लेट येते म्हणून त्या सगळ्या ऑर्डर मी कॅन्सल केल्या, नाही तर तुमच्याशी मी शेअरसुद्धा केलं असतं की ते कसं आहे, काय आहे, त्याची क्वालिटी कशी आहे वगैरे वगैरे तुम्हाला सगळं काही दाखवलं असतं, जेन्युइन रिव्ह्यू दिला असता. तरीसुद्धा मी साईडला तुम्हाला इथे पिक्चर लावलेले आहेत, तर तुम्ही ते बघू शकता. आणि जर तुम्हाला कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही तिथून ऑर्डर करू शकता. त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देते, जर तुम्हाला पाहिजे तर तिथून जाऊन तुम्ही बाय करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही हळदी कुंकूच्या वाणाचं झालं, एक झालं झाडांची ट्रिक जे jugad आपण केलेला आहे चिमण्यांपासून वाचण्यासाठी. जर तुमच्या अशा गॅलरीमध्ये कोणते पक्षी वगैरे येत असतील तर तुम्ही असा jugad करून घेऊ शकता. तर असं काहीसं होता आजचा ब्लॉग. जर तुम्हाला आवडला असेल आजचा छोटासा व्हिडिओ तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि स्वतःची काळजी घ्या तोपर्यंत. छान छान नटून थटून लेडीजनी आता आपले हळदी कुंकवाचे दिवस, मार्गशीर्ष महिना हा खूप पवित्र महिना असतो आपल्यासाठी लेडीजसाठी, आणि हळदी कुंकू, संक्रांत हे सगळं काही आपल्याला नटण्या सजण्या सवरण्यासाठी खूप सारं सगळ्यांना प्रेम खूप खूप सारं भेटू दे, खूप खूप सारं सगळ्यांना नटण्या सजण्यासाठी एक स्फूर्ती येऊ देत.
आणि असंच सगळ्यांनी सजून धजून मस्त छान कार्यक्रम तुम्ही सेलिब्रेट करा. मार्गशीर्ष महिना पूर्ण सेलिब्रेट करा, संक्रांतीचा महिना पूर्ण सेलिब्रेट करा. नवीन वर्ष आता येतं आहे, ते सगळ्यांना सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, यशाचं, भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि इथे आपला व्हिडिओ थांबवते.
नवीन
स्वतःची काळजी घ्या. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.
बाय बाय. एवढंच.